अबोली भाग 39. अबोली? अपूर्वाने तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसत आवाज दिले तशी मॅगझिन चाळत असलेली अबोली भानावर आली. तिला बघताच अबोलीच्या ओठावर सुंदर हसू फुलले. तुम्ही इकडे? काय झाले तुम्हाला? अबोली हातातील मॅगझिन मांडीवर ठेवून हातवारे करत तिला विचारू लागली. अगं रिलॅक्स, किती ते प्रश्न. मला काहीही झालेले नाही. ते ओळखीचे ॲडमिट आहेत, त्यांनाच भेटायला आले होते. तू दिसलीस म्हणून आले बोलायला. अपूर्वा ठरल्याप्रमाणे तिला बोलली. तू इकडे कशी? अपूर्वा तिला काही माहीत नसल्यासारखे विचारू लागली. डॉक्टर एजेची अपॉइंटमेंट आहे, अबोली हातवारे करत सांगू लागली. मग दोघी अशाच बोलत बसल्या. अबोलीचा नंबर आला तसे तिचे हृदय भीतीने धडधड करू लागले. कपाळावर घाम जमा झाला. हाताची चुडबुड सुरू होती. चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. अबोली, अगं जा ना, अपूर्वा तिच्या शोल्डरवर हात ठेवून बोलली. तुम्ही माझ्यासोबत आत याल? अबोली अपेक्षेने अपूर्वाकडे बघू लागली. आत अर्जुन होता, पण मनात भीती वाटत होती. नुकतेच पाहिलेले स्वप्न लगेच तुटणार तर नाही ना? ती कधी बोलू तर शकेल ना? अपूर्वाने होकारात मान हलवले तशी घाबरतच अबोली आत गेली. मागोमाग अपूर्वा. अर्जुनने लगेच काही टेस्ट लिहून दिल्या. अबोली आणि अपूर्वा टेस्ट करायला निघून गेल्या, तर अर्जुन फिंगर क्रॉस करून त्याच्या चेअरवर रेलून बसला. त्यालाही भीती वाटत होती. त्याने लगेच फोन करून अबोलीचे रिपोर्ट लवकर तयार करायला सांगितले. बॉस तो टाळूही शकणार नव्हते. भानावर येत त्याने बाकी पेशंट अटेंड केले. अबोलीचे सगळ्या टेस्ट झाल्या. सर, रिपोर्ट कधीपर्यंत मिळतील? अबोलीची बेचैनी बघून अपूर्वाने विचारले. काही रिपोर्ट आज मिळतील तर काहींना 2-3 दिवस लागतील. हवं तर तुम्ही आजच्या रिपोर्ट घेऊन जाऊ शकता, पण वेट करावे लागेल, डायग्नोस्टिक सेंटरच्या अटेंडरने सांगितले. अपूर्वाने अबोलीकडे पाहिले तर तिने इथे थांबायला नकार दिले. तिला अर्धवट रिपोर्ट नको होत्या. मग दोघी हॉस्पिटलच्या बाहेर पडल्या. अपूर्वाने अर्जुनला मेसेज करून त्या घरी जात असल्याचे सांगितले. 2-3 दिवस असेच निघून गेले. अबोली खूप टेन्शनमध्ये होती. त्या नादात तर ती जेवणही नीट करत नव्हती. अर्जुनला तिची अवस्था कळत होती. तब्बल 15-16 वर्षापासून मूक म्हणून जगलेली ती अचानक तिच्यात आशा निर्माण झाली, ती बोलू शकते. पण तेही रिपोर्टवर ठरणार होते. साहजिकच होती तिची बेचैनी.
अर्जुन स्वतःही तर अस्वस्थ होता. त्याने कितीही घाई केले तरी काही रिपोर्ट तयार करायला जेवढा वेळ लागतो तेवढे देणे गरजेचेच होते. घाईने रिपोर्टमध्ये काही गडबड होऊ शकते आणि त्याला कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. त्याच्याकडेही वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. अर्णवने वारंवार तिच्या टेन्शनचे कारण विचारल्यावर त्यालाही तिने सांगितले आणि तोही खूप आतुर होता रिपोर्ट जाणून घेण्यासाठी. पहिले तर खूप खुश झालेला तो, पण आता मात्र अतिविचाराने पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही विचाराने डोक्यात घर केले होते. एक मन म्हणायचे सगळं ठीक होईल, तर दुसरे नाही झाले तर या भीतीने भरून यायचे. पण तरीही अर्जुन आणि अर्णव दोघेही तिला आधार देत होते. सगळं ठीक होईल याची जाणीव करून द्यायचे. कॉलेजमधून अबोली नाराजीतच घरी परतली. रूममध्ये जात ती फ्रेश होऊन गॅलरीमध्ये बसून बाहेर बघत होती. डोक्यात तेच विचार. रिपोर्ट पॉझिटिव्ह तर येतील ना? नाही आले तर मी कायमचीच अशीच अबोल राहील का? मी जशी होते ठीक होते, निदान समझोता केले होते मी परिस्थितीशी. पण आता माझी आशा तुटली तर खूप कठीण जाईल मला. विचारानेच मन घाबरले अबोलीचे, तर डोळ्यात पाणी जमा झाले. कितीतरी वेळ ती तशीच बसून राहिली. बाहेर अंधार पडल्याचेही तिला कळले नाही. अर्जुन घरी आल्या आल्या अबोलीच्या रूममध्ये आला. तिच्या रूममध्ये अंधार बघून पहिले तर तो घाबरला. त्याने घाईने लाईट ऑन केले तर ती गॅलरीमध्ये बसलेली दिसली. अबोली? अर्जुन घाईने तिच्याजवळ जात तिच्या हाताला पकडून उभे करत घट्ट मिठी मारली. त्याच्या अचानक मिठीने अबोली दचकून भानावर आली. I am so happy अबोली, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, बस छोटासा ऑपरेशन, मग तू बोलू शकतेस. तिला दूर करत अर्जुन खुश होत तिच्या डोळ्यात बघत बोलू लागला. आवाज कातर झालेला तर डोळे पाणावलेले. खूप खुश होता तो. फायनली त्याची अबू बोलू शकणार होती. तर सगळं ऐकून अबोली शॉक होत त्याला बघू लागली. तिचे डोळे काठोकाठ भरले. तिने कसे रिॲक्ट करावे तिला कळतच नव्हते. दोघे कितीतरी वेळ हसतच एकमेकांना बघत होते. भानावर येत अबोलीने त्याला घट्ट मिठी मारली आणि मोठमोठ्याने रडू लागली. तर तोही मिठी घट्ट करत रडू लागला. फायनली तिचा वनवास संपणार होता. आता तुझे रडण्याचे दिवस गेले अबू. तू आता बोलू शकणार, ओरडू शकणार, कोणाला जाब विचारू शकणार. तिला दूर करत तिचे डोळे पुसत अर्जुन गालात हसत बोलला. अबोली हसतच त्याला एकटक बघू लागली. तिच्यापेक्षा तर तोच आनंदी दिसत होता. त्याचा आनंद ती अनुभवू शकत होती. तिनेही त्याचे डोळे पुसले तसे दोघे गालात हसले. तू फ्रेश हो, आपण बाहेर जाऊ, अर्जुन खुश होत बोलला. अबोलीने होकारात मान हलवली. तसेही गरज होती. किती दिवस टेन्शनमध्ये घालवले दोघांनी. एकदाची डोक्यावरची टांगती तलवार हटली होती. तो खुशीतच त्याच्या रूममध्ये निघून गेला तर अबोलीही तयार होऊ लागली.
कार एका मोठ्या आलिशान हॉटेलसमोर थांबली. दोघे आत आले. त्याने पहिलेच एक प्रायव्हेट एरियातील टेबल बुक केले होते. दोघे त्यांच्या टेबलवर जाऊन बसले. अर्जुनने तिच्यासमोर मेन्यू कार्ड पकडले. ती गोंधळून त्याला बघू लागली. तुझ्या आवडीचे डिश सिलेक्ट कर. अर्जुन तिच्या डोळ्यातील प्रश्न बघून गालात हसत बोलला. माझ्या आवडीचे असे काही नाही, जे मिळेल ते मी खाऊन घेते, तुम्हीच ऑर्डर करा. अबोली हसतच त्याला बोलली. तसे अर्जुनला वाईट वाटले. खरे तर होते. तिला याआधी कधी कोणी तिची आवड विचारलेच नव्हते. ताटात जे असेल ती गप्प खाऊन घ्यायची. आरवकडे असताना ती निदान चांगले तरी जेवण करायची, पण तिच्या माहेरी तर सगळ्यांचे जेवण झाले की उरलेलं ते खाऊन घ्यायची. अर्जुनकडे आल्यानंतर तिला विचारायच्या मावशी, पण तिला तर माहीतच नव्हते नेमकी तिला कुठली डिश आवडते. अर्जुनने त्याच्या आवडीच्या 3-4 डिश मागवले. काही वेळाने त्यांचे ऑर्डर आले तसे दोघांनी ते खाऊन घेतले. अबोलीला त्या डिश खूपच आवडल्या. यानंतर कदाचित ती या डिश परत ट्राय करू शकणार होती. दोघांचे जेवण झाले तसे दोघे हॉटेलमधून बाहेर पडले. अर्जुन कार ड्राईव्ह करत होता तर अबोली गालात हसत तिच्या विचारात हरवली होती. एका ठिकाणी अर्जुनने कार थांबवली तसे ती तंद्रीतून बाहेर आली. तू बस, मी आलोच, बोलून अर्जुन कारमधून उतरला. अबोली गोंधळून त्याला बघू लागली. काही वेळातच अर्जुन हातात 2 आईस्क्रीम कोन घेऊन आला. त्याने तिच्या बाजूचा दरवाजा उघडून तिला एक कोन दिले. ती खुश होत तिच्याच नादात घाईने आईस्क्रीम खाऊ लागली. अर्जुन एकटक हसतच तिला बघत होता. तुझी हरकत नसेल तर आपण वॉक करत खाऊ शकतो, अर्जुन गालात हसत बोलला. तशी तिने चमकून त्याला पाहिले. लक्षात येताच तिने जीभ चावून घेतली. अबोली कारमधून उतरली तसे त्याने कार लॉक करून घेतले. दोघे फुटपाथवर चालू लागले. दोघेही शांत होते. ना तिला काही बोलावेसे वाटत होते ना त्याला. दोघेही त्यांची खुशी शांत राहून एन्जॉय करत होते. अबोली आता हळूवार तिची आईस्क्रीम खात तिरक्या नजरेने अर्जुनलाच बघत होती, तर अर्जुन समोर बघतच त्याची आईस्क्रीम खाऊ लागला. अर्जुनची नजर तिच्यावर पडली तर ती एकटक त्याला बघताना दिसली. काय झाले? अर्जुन गोंधळून तिला विचारू लागला, पण तिची नजर तर त्याच्या आईस्क्रीम कोनवर होती. हा कोणता फ्लेवर आहे? हातवारे करून त्याच्या आईस्क्रीमकडे बोट दाखवून अबोलीने विचारले. बटरस्कॉच, अर्जुन बोलला. आणि हा? तिने तिच्या हातातील कोन दाखवला.
वेनिला, अर्जुन गोंधळून बोलला. जवळपास अर्ध्याच्या वर तिचे आईस्क्रीम खाऊन झाले होते आणि मॅडमला आत्ता फ्लेवर जाणून घ्यायचे सुचले. हसूच आले त्याला. मला ही आईस्क्रीम टेस्ट करायची आहे, अबोली पप्पी फेस करून त्याच्या आईस्क्रीमकडे बोट दाखवून बोलली. तसे अर्जुन शॉक झाला. तुला बटरस्कॉच आवडते का? मला माहीत नव्हते, सॉरी, मी हे उष्टे केले. तू 2 मिनिट थांब, मी दुसरी घेऊन येतो, अर्जुन ओशाळून बोलला आणि वळून आईस्क्रीम पार्लरच्या दिशेने जाऊ लागलाच की अबोलीने त्याचे हात पकडले. त्याने वळून तिला पाहिले तर तिने नकारात मान हलवली. आत्ताच तुला हवी होती नाही? अर्जुन गोंधळून तिला बघू लागला. मला हीच हवी आहे, अबोली त्याच्या हातातील आईस्क्रीमकडे बघत इशाऱ्याने बोलली. तो एवढा मस्त आवडीने आणि आकर्षक पद्धतीने आईस्क्रीम खात होता की माहीत नाही का तिला त्याचीच उष्टी आईस्क्रीम खायची इच्छा झाली. ही ही नको ना, मी तुला दुसरी देतो, ही घाण झाली, मी खाऊन घेतले हिला, अर्जुन गोंधळून तिला समजावण्याचा प्रयत्न करू लागला. असे कसे तो त्याची उष्टी आईस्क्रीम तिला खाऊ घालेल? तर ती हाताची घडी घालून गाल फुगवून दुसरीकडे बघू लागली. अर्जुन तिला बघतच राहिला. पहिल्यांदा ती असं काहीतरी जिद्द करत होती. काय करावे त्यालाही कळत नव्हते. त्याने त्याच्या हातातील आईस्क्रीमकडे पाहिले. एवढ्या वेळात थोडीशी मेल्ट झाली होती. अबू प्लीज ना, मी नवीन आणतो, बघ ही मेल्ट पण झाली, अशी नाराज नको होऊ, अर्जुन तिला समजावू लागला. पण मॅडमला त्याचीच उष्टी आईस्क्रीम हवी होती. तिने रागानेच त्याला पाहिले आणि तिची उरलेली आईस्क्रीम खात नाराजीत पुढे चालू लागली. तसा त्याचाही नाईलाज झाला. तिला कसे बरे तो नाराज करू शकणार होता? मग काय, दिले तिला आईस्क्रीम. तर ती खुश होत ती खाऊ लागली. एक बाईट तिची आईस्क्रीम तर एक बाईट त्याची. अर्जुन मात्र हाताची घडी घालून गालात हसत तिला बघत होता. तिचे लक्ष गेले तसे तिने त्याच्या ओठापुढे कोन पकडले. त्यानेही खुशीत खाऊन घेतले. एवढ्या वेळची दोघांना दुरून बघणारे जियाचे डोळे पाणावले. ती एकवार दोघांना बघून दुखावलेल्या मनाने वेगाने कार ड्राईव्ह करत निघून गेली. अबोलीचे हे रूप अर्जुनसाठी नवीनच होते. आज पहिल्यांदा ती त्याच्याकडे हट्ट करत होती. लहान असताना ती नेहमीच असे छोटे मोठे हट्ट करायची तर तोही तिचे हट्ट पुरवायचा. आवडायचे त्याला तिचे त्याच्यावर अधिकार दाखवणे. अबोली हसत आईस्क्रीम एन्जॉय करत होती तर तो तिला न्याहाळण्यात व्यस्त होता. तिची नजर त्याच्यावर पडली.
खाणार का? नजरेनेच खुणावले. मॅडम तर विसरूनच गेल्या. त्याने फक्त 2-3 बाईट खाल्ले ते. बाकी सगळे तर तिनेच खाऊन घेतले होते. त्याने हसतच नकारात मान हलवली. मग तिनेही त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि एकदाची आईस्क्रीम फस्त झाली. तिचे हात चिपचिपे झाले तर तोंडही पूर्ण भरवले छोट्या मुलांसारखे. ती पप्पी फेस करून त्याला तिचे दोन्ही हात दाखवू लागली तसे तो गालातच हसला. खूप क्यूट दिसत होती ती. त्याने पॉकेटमधून रुमाल काढून पहिले तिचे तोंड पुसून दिले. नाकाला थोडेसे लागले तेही पुसून घेतले. ती एकटक गालात हसत त्याला बघत होती. खूप भारी फील होत होते तिला. पहिल्यांदा कोणी तिला एवढे पॅम्पर करत होते आणि तिलाही त्याच्याकडून तिचे हट्ट पूर्ण करून घ्यावेसे वाटू लागले. त्याने रुमाल पॉकेटमध्ये ठेवले तसे तिने तिचे दोन्ही हात वर करून हलवले. त्याने हसतच तिचे हात पकडले आणि तिला घेऊन कारजवळ गेला. बॉटल काढून त्याने तिचे हात धुवायला मदत केली. तिने चिकट झालेले तोंड पण पाण्याने पुसून घेतले. मग त्यानेही हात धुतले. जायचे घरी? बॉटलचे झाकण लावून घेत अर्जुनने विचारले. तिने नकारात मान हलवली. घरी जाऊन तिला आराम करायला सांगून तो निघून जाईल माहीत होते तिला आणि आज तिला त्याच्या दूर नव्हते जायचे. तो जवळच असावा असे वाटू लागले. खरे तर त्याचीही इच्छा नव्हती घरी जाण्याची. ही अबोली त्याला हवी होती. मग दोघे काही वेळ चालत थोडे दूर गेले. एका ठिकाणी दोघेही बसले. बोलायला काहीच नव्हते आज, पण सोबत हवी होती एकमेकांची त्यांना. बाहेर गारवा वाढू लागला, पण दोघांनाही त्याची काळजी नव्हती. हलकी हलकी थंडी वाजू लागली तसे अबोली अर्जुनच्या थोडी जवळ सरकली. थंडी वाजत आहे? त्याने काळजीने विचारले. तिने होकारात मान हलवली. त्याने परत घरी जाण्याचे सुचवले, पण तिचा नकार. तोही नॉर्मल टी शर्ट घालून आला. काय देणार होते तिला उबदार वाटावे म्हणून. ते दोन्ही हात एकमेकांना घासून ऊब निर्माण करू लागली. काही वेळ विचार करून तो थोडा तिच्या जवळ सरकत पाठीमागून तिच्या शोल्डरवर हात ठेवून तिला जवळ ओढून घेतले. तसे तिचे हात आपसूक त्याच्या छातीवर विसावले. तिने मान वर करून त्याला पाहिले तर तो काहीसा गालात हसत दुसरीकडे बघत होता. तसे तिच्या ओठावर हसू फुलले. तीही हक्काने त्याच्या मिठीत विसावली. नेहमी सांत्वना द्यायला दुःखात सुखात अजाणतेपणी दोघे असे जवळ आलेले, पण पहिली वेळ होती ही की त्याने तिला जवळ घेतले तर तीही हक्काने त्याच्या मिठीत विसावली होती. कितीतरी वेळ दोघे असेच बसून होते. काही वेळाने अबोलीचे मंद मंद श्वास घेण्याचा आवाज आला. तसे त्याने झुकून तिला पाहिले तर ती झोपी गेली होती.
गेल्या 5-6 दिवसापासून तिला नीट झोप येत नव्हती. आज डोक्यावरचे भार उतरले होते आणि अशी हक्काची उबदार मिठी, तशीच झोप लागून गेली. तो गालातच हसला. कसे तरी तिला पकडून उभा होत खाली झुकून तिला बाहूत उचलून घेत तो चालू लागला. नजर तिच्या चेहऱ्यावर खिळलेली. कारजवळ येत त्याने इकडे तिकडे पाहिले तर नुकतेच आईस्क्रीम पार्लर बंद करून त्याचा ओनर निघाला होताच की अर्जुनने त्याची मदत घेतली. त्या ओनरने त्याच्या पॉकेटमधून की काढून मागचा दरवाजा उघडून दिले तसे अर्जुनने त्याला धन्यवाद बोलून अबोलीला मागच्या सीटवर नीट झोपवून कारमध्ये असलेली शॉल तिच्या अंगावर ओढून दिली. ड्रायव्हिंग सीटवर बसून एकदा मागे वळून तिला पाहिले. छान गाढ झोपेत होती ती. त्याने गालात हसत कार स्टार्ट केली आणि तिची झोप डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घेत तो हळूवार कार ड्राईव्ह करू लागला. म्युझिक सिस्टमवर मंद गाणे लावले.
तुमको चाहा था, तुमको चाहेंगे, वादे जो किए थे वो निभाएंगे, ए सनम हर जन्म का ये इकरार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है.
गाण्याचे बोल जणू त्याच्या मनातील भावना सांगत होते. तो मध्ये मध्ये रिअरव्ह्यू मिररमधून तिलाच बघत होता. कार पार्क करून त्याने तसेच उचलून घेत तिच्या बेडरूममध्ये घेऊन गेला. तिला बेडवर व्यवस्थित झोपवून तिच्या पायातील सँडल काढून घेत तिच्या अंगावर पांघरून ओढून घेतले. तो काही वेळ तिला बघत तिच्या शेजारी बसला. आजच्या तुझ्या वागण्याचा काय अर्थ घेऊ मी अबू? हक्काने माझे उष्टे खाल्ले तर माझ्या मिठीत निर्धास्त होऊन झोपी गेलीस एवढं तर नक्कीच कळले. तू माझ्यावर डोळे झाकून विश्वास करायला लागलीस आणि मी त्याला तडाही जाऊ देणार नाही. तू लवकर स्टेबल हो. मला आता घाई झाली माझ्या मनातील भावना तुला सांगण्याची. अर्जुन तिच्याकडे बघत मनातच बोलला. खाली झुकून त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि एकवार तिच्यावर नजर टाकून त्याच्या रूममध्ये निघून गेला. स्कूलमधून अबोली कॉलेजमध्ये गेली. जॉब करत असल्याने तिला कॉलेजला रोज उशीर व्हायचा. प्रोफेसर लेक्चर घेत होते. तिने दरवाजावर नॉक केले तसे त्यांची नजर तिच्यावर पडली. पाठोपाठ सगळ्या स्टुडंटचीही. सगळ्यांनी नेहमीप्रमाणे तोंड वाकडे केले, शिवाय अर्णवच्या. त्याच्या ओठावर हसू फुलले तिला बघताच. सरांनी आत यायची परमिशन दिली तशी ती अर्णवकडे एक नजर बघून तिच्या लास्ट बेंचवर जाऊन बसली. बेल झाली तसे प्रोफेसर क्लासच्या बाहेर निघून गेले. अबोली तिची बॅग उचलून घाईने अर्णवजवळ गेली. तो तर बिचारा त्याचे सामान बॅगमध्ये भरत होता. अबोलीने त्याचे हात पकडले आणि घाईने त्याला घेऊन बाहेर जाऊ लागली.
अबोली, अगं माझे सगळे सामान अस्ताव्यस्त आहेत, निदान ते तरी नीट ठेवू दे. अर्णव गोंधळून गेला. तिने हसून त्याला पाहत नजरेनेच पुनीतकडे खुणावले आणि त्याला ओढतच घाईने बाहेर घेऊन गेली. पुनीत, माझे सामान बॅगमध्ये ठेव, जाताना अर्णव ओरडून बोलला. पुनीतने त्याची बत्तीसी दाखवून कसानुसा हसला. ए, या अबोलीचे आणि अर्णवचे काय सुरू आहे? सतत सोबत असतात. एवढा हँडसम मुलगा, यालाही दुसऱ्या मुली नाही मिळाल्या का? काय आहे तिच्यात काय माहिती? एक मुलगी थोडीशी जेलसीच्या टोनमध्ये तोंडवाकडे करत बोलली. हा यार, हा त्या अबोलीशिवाय कोणाकडे बघतही नाही. मला तो किती आवडतो म्हणून सांगू. त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केले तरी रागाने बघतो आणि तिला बघ प्रेमाने. असे वाटते त्याचे हे सुंदर हसू फक्त तिच्यासाठीच राखून ठेवले आहे त्याने. दुसरी मुलगीही नाराजीत बोलली. तशी पहिली मुलगी तिला रोखून बघू लागली. काय? तिची नजर बघून तिने खांदे उडवत विचारले. तो कधीपासून तुला आवडायला लागला? मी तर डे वन पासून पसंत करते त्याला. हे जे तुझ्या डोक्यात आहे ना ते काढून टाक. अर्णव माझा आहे, कळलं? पहिली मुलगी रागाने बोलली. माझा म्हणे, तुझ्याकडे तरी बघतो का तो? दुसरी हसतच तिला चिडवू लागली. जाऊ दे, आपल्या नशिबातच नाही, दुरूनच डोळे शेकून घेऊ, दुसरं काय. पहिली मुलगी छोटं तोंड करत बोलली आणि दोघी एकमेकांना टाळी देत हसू लागल्या. त्यांच्या चर्चा पुनीतच्या कानावर पडल्या. बघ आरू, तुझ्यावर मुली जीव ओवाळून टाकायला तयार आहेत आणि तू अबोलीमध्ये गुंतत आहेस. पण ठीक आहे, तिच्याजवळ असण्याने निदान तू खुश तर असतोस. पुनीत विचार करू लागला. त्याने सगळे सामान बॅगमध्ये भरले आणि तोही बाहेर निघून गेला. अबू, अगं काय झाले? तू एवढ्या घाईने मला इकडे का घेऊन आलेस? अजून लेक्चर बाकी आहेत. गार्डनमध्ये जाताच अर्णव गोंधळून तिला विचारू लागला. तर अबोली कमरेवर हात ठेवून त्याला बघत हसत होती. तो पहिले तर गोंधळला, पण तिचे हसू बघून त्याला क्लिक झाले. म्हणजे तू बोलू शकतेस? अर्णव शॉक होत बोलला. तिने होकारात मान हलवली तसे त्याने खुश होत मिठी मारली. काय म्हणाले डॉक्टर? तुझे रिपोर्ट नॉर्मल आहेत. ऑपरेशनने तू बोलू शकतेस. केव्हा करायचे आहे ऑपरेशन? अर्णव खुश होत एकावर एक प्रश्न विचारू लागला. ऑपरेशन आपली फायनल एक्झाम झाल्यावर करायचे ठरवले. सध्या काही औषध दिले आहेत. अबोली त्याच्या दूर होत हातवारे करत बोलली.
ओ अब्बू, तुला सांगू शकत नाही मी आज किती खुश आहे. अर्णव हसतच बोलला. तीही गालात हसली. ए अबू, तुझा आवाज कसा असेल ग? नाजूक, गोड, कोकिळेसारखा की ऐकतच राहावे. अर्णव तिच्याकडे बघत स्वप्नवत बोलू लागला. तशी अबोली गालात हसत स्वप्नात हरवली. तिला तसे बघून अर्णवला मस्ती सुचली. की अमरीश पुरीसारखा मोगॅम्बो खुश हुआ, हा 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 हा. अर्णव अमरीश पुरीच्या आवाजात तिला चिडवत बोलला. तशी स्वप्नातून एकदम जागी होत अबोली चिडून त्याला बघू लागली. अर्णव हसतच पळू लागला तर अबोली त्याच्या मागे. दोघांची पूर्ण गार्डनमध्ये पकडापकडी सुरू होती. त्यांच्या हसण्याचा आवाज गार्डनमध्ये घुमू लागला. अबोलीला खुश बघून जणू गार्डनमधील झाडे फुले आनंदाने नाचू लागले. दुरूनच दोघांची मस्ती बघणारा पुनीत गालातच हसू लागला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.